इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग दोनच्या सराव संच चार पॉईंट दोन मधील उदाहरण क्रमांक सहा आणि सात. याआधी आपण सराव संच चार पॉईंट दोनचे उदाहरण क्रमांक एक ते पाच हे अभ्यासले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहू शकता. तर चला मग पाहूया सराव संच चार पॉईंट दोन मधील उदाहरण क्रमांक सहावे. या उदाहरणामध्ये पी केंद्र व तीन पॉईंट चार सेंटीमीटर त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढा. वर्तुळ केंद्रापासून पाच पॉईंट पाच सेंटीमीटर अंतरावर क्यू बिंदू घ्या. क्यू बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढा, असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. चला मग सर्वप्रथम आपण एक पी केंद्र घेऊया. हे आहे पी केंद्र, याला आपण पी नाव दिलं. आता या केंद्रामधून जाणारं एक वर्तुळ, या केंद्रापासून निघणारं एक वर्तुळ आपण घेणार आहोत. तीन पॉईंट चार सेंटीमीटर त्रिज्या या वर्तुळाची आपल्याला घ्यायला लावली आहे. मग आपण पट्टीमध्ये तीन पॉईंट चार एवढा अंतर घ्यायचं आहे शून्यापासून, तर तीन पॉईंट चार एवढा अंतर आपण आता घेतलेला आहे. आणि कंपासचं टोक पी बिंदूवर ठेवून आपण असा एक सर्कल ड्रॉ करायचा आहे, एक वर्तुळ काढायचा आहे. वर्तुळ काढल्यानंतर वर्तुळ केंद्रापासून पाच पॉईंट पाच सेंटीमीटर अंतरावर क्यू बिंदू घ्यायला लावलेला आहे. मग आपण एक असा या पी बिंदूमधून जाणारा एक रेषाखंड काढूया, एक किरण असा टोक दिला म्हणजे तो किरण होईल. आता वर्तुळ केंद्रापासून त्याचं अंतर पाच पॉईंट पाच सेंटीमीटर असणार आहे क्यू बिंदूचं. मग आपण तर शून्यापासून एक दोन तीन चार पाच आणि पाच पॉईंट पाच, हे बघा इथं आहे पाच पॉईंट पाच एवढा अंतर, इथं हा बिंदू ठेवला आणि त्याला आपण नाव द्यायचं आहे क्यू बिंदू. आता क्यू बिंदू घेतल्यानंतर त्यांनी पुढे म्हटलंय की क्यू बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढा. या क्यू बिंदूतून वर्तुळाला स्पर्श करून जाणाऱ्या रेषा आपल्याला काढायच्या आहेत. वर्तुळाला स्पर्श करून जाणाऱ्या ज्या रेषा असतात त्यांना स्पर्शिका म्हणतात. चला मग त्या स्पर्शिका काढण्यासाठी जी टेक्निक आहे, जी क्रिया आहे ती आता आपण बघूया.
तर त्यासाठी आपल्याला इथं पी आणि क्यू हे जे अंतर आहे या अंतराच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर आपल्याला कंपासमध्ये घ्यायचं आहे. आपण कितीही घेऊ शकता, अंदाजे निम्म्यापेक्षा ते जास्त अंतर असलं पाहिजे. तर जास्त अंतर निम्म्यापेक्षा घेतल्यानंतर या रेषाखंडाच्या वरती आणि रेषाखंडाच्या खाली एक कंस पी बिंदूवर कंपासाचं टोक ठेवून आपल्याला मारायचं आहे. तेवढंच अंतर न बदलता कंपास उचलून क्यू बिंदूवर कंपासाचं टोक ठेवायचं आणि याच कंसांना छेदणारे दुसरे कंस वरती आणि खाली आपल्याला मारायचे आहेत. बघा, पी बिंदूतून आणि क्यू बिंदूवरून दोघा बिंदूंवरून कंपासाचं टोक ठेवून आपण कंस मारले. आपल्याला या ठिकाणी हे बिंदू मिळाले, या कंसांचे छेदन बिंदू मिळाले. आता या बिंदूंना आपण जोडून घेऊया. पट्टीच्या सहाय्याने हे बिंदू आपण जोडून घेतले. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, हा फक्त लंब दुभाजक आहे, या रेषाखंडाचा तो दुभाजक आहे, ही स्पर्शिका नाही आहे. स्पर्शिका काढायची अजून बाकी आहे. हा फक्त दुभाजक आपण काढलेला आहे. हं? तर हा दुभाजक वर्तुळाच्या आतमध्ये पण असू शकतो, वर्तुळाच्या या कडेला पण असू शकतो स्पर्श करून जाणारा, किंवा वर्तुळाच्या बाहेर पण असू शकतो. तर या ठिकाणी हा वर्तुळाच्या आतमध्ये असलेला दुभाजक आहे. आता पुढे काय करायचं आहे बघा, पुढे आपण आपल्याला इथं पुन्हा एक बिंदू मिळाला. या बिंदूला आपण काहीतरी नाव देऊया, आपल्याला जे आवडेल ते नाव आपण द्यायचं आहे. आपण ए नाव दिलं. आता पी ए आणि ए क्यू हे दोन समान माप या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण कोणतंही एक माप घेऊ शकतो, पी ए किंवा P Q, A Q, P A किंवा ए क्यू दोघं माप समान आहेत. आपण कोणतंही माप घ्या आणि माप समान आहेत. तर आपण ए बिंदूवर कंपासाचं टोक ठेवून आता वर्तुळाला छेदणारा वरती एक कंस काढायचा आहे आणि खाली एक कंस काढायचा आहे. बघा, इथं पण एक कंस काढला आपण आणि इथं पण एक कंस मारलेला आहे वर्तुळाला छेदणारे ए बिंदूवर कंपासाचं टोक ठेवून. ठीक आहे, पी नाही क्यू नाही, ए बिंदूवर. तर हे आपल्याला या ठिकाणी पुन्हा इथं एक पॉइंट मिळाला, इथं एक पॉइंट मिळाला. आता क्यू बिंदूमधून या या बिंदूंना स्पर्श करून जाणाऱ्या रेषा आपण आता काढून घ्यायच्या आहेत आणि हेच आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीने आपण पी केंद्र असलेल्या तीन पॉईंट चार सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या या वर्तुळाचा वर्तुळ आपण काढला आणि केंद्रापासून पाच पॉईंट पाच सेंटीमीटर अंतरावर क्यू बिंदू घेतला आणि या क्यू बिंदूतून या आपण वर्तुळाला अशा पद्धतीने स्पर्शिका काढल्या. आहे की नाही एकदम सोपा प्रश्न? मित्रांनो, या प्रकरणातला या सराव संचातला हा शेवटचा प्रश्न आहे, सातवा प्रश्न. चार पॉईंट एक सेंटीमीटर त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढा. वर्तुळ केंद्रापासून सात पॉईंट तीन सेंटीमीटर अंतरावरील बिंदूतून स्पर्शिका काढा. या अगोदरचा जो प्रश्न होता सहावा, तसाच हा प्रश्न आहे, अगदी तसाच. तर आपण या ठिकाणी एक चार पॉईंट एक सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढूया. पट्टीमध्ये आपण चार पॉईंट एक एवढा अंतर मोजून घ्यायचं आहे आणि तेवढं वर्तुळ आपण काढून घ्यायचं आहे. वर्तुळ केंद्राला आपण काहीतरी नाव द्यायचं आहे. आपण नाव दिलं ओ. आता वर्तुळ केंद्रापासून सात पॉईंट तीन सेंटीमीटर अंतरावरील बिंदू म्हणजे आपल्याला वर्तुळ केंद्रापासून एक रेषाखंड काढूया आणि सात पॉईंट तीन सेंटीमीटर अंतर बघून एक बिंदू आपण त्या ठिकाणी शोधायचा आहे. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात मध्ये एक पॉईंट दोन, एक दोन आणि तीन, सात पॉईंट तीन एवढ्या अंतरावर आपण एक बिंदू या ठिकाणी शोधला. त्याला आपण काहीतरी नाव देऊ, ए नाव दिला. आता या बिंदूतून आपल्याला स्पर्शिका काढायच्या आहेत. या अगोदरच्या उदाहरणात जसं आपण केलं तसंच आता करूया. ओ ए हे जेवढं अंतर आहे त्या अंतराच्या निम्मेपेक्षा थोडंसं जास्त अंतर आपण कंपासमध्ये घ्यायचं आणि ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवून वरती आणि खाली असे दोन कंस मारायचे. तेवढंच अंतर, अंतर न बदलता तेवढंच अंतर घेऊन ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवून या कंसांना छेदणारे वरती आणि खाली दुसरे दोन कंस काढायचे आहे. आता या दोघं कंसांचे जे बिंदू आहेत छेदणारे छेदन बिंदू यांना आपण जोडून घेऊया. मी आपल्याला पुन्हा एक आठवण करून देऊ इच्छितो की ही स्पर्शिका नाही, हा फक्त दुभाजक आहे, ही स्पर्शिका नाही. दुभाजक वर्तुळाच्या आतमध्ये, बाहेर किंवा वर्तुळाला स्पर्श करून जाणारा असू शकतो. आता आपल्याला इथं पुन्हा एक बिंदू मिळाला, याला आपण बी नाव दिलं.
तुम्ही कुठलंही नाव देऊ शकता. आता ओ बी आणि बी ए हे दोन समान अंतर आहेत. कुठलंही एक अंतर आपण कंपासमध्ये घेऊन घ्या आणि बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवून वर्तुळाला छेदणारी कंस काढून घ्या. आता इथं सुद्धा आपल्याला हे छेदणारे बिंदू मिळाले. या बिंदूंना ए बिंदूतून जाणाऱ्या स्पर्शिका आपल्याला आता ड्रॉ करायच्या आहे. वरती पण हा एक बिंदू आहे बघा. अशा पद्धतीने आपण वर्तुळाच्या बाहेरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्श करणाऱ्या स्पर्शिका काढू शकतो. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? प्रश्न समजला असेल, उत्तर समजलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा. पुन्हा भेटूया पुढील प्रश्नांमध्ये, तोपर्यंत नमस्कार.